नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर. आज एक ऑक्टोंबर वार मंगळवार रोज मंगळवार रोजी मराठवाड्यातील सुप्रसिद्ध असलेल्या लोहा बैल बाजारामध्ये आज आपणास घेऊन आलेला आहे. मित्रांनो पहा, या ठिकाणी नजर जाईल तिथपर्यंत अशा पद्धतीनं जनावरांचा बाजार भरलेला आहे. पहा मित्रांनो, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात बैलजोड्या बाजारात आलेल्या आहेत. जिथवर नजर राहील तिथवर आज लोह्याचा बाजार भरलेला आहे. या ठिकाणी पहा मित्रांनो, अशा पद्धतीनं जास्तीत जास्त लाल कंधार बैलजोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
मित्रांनो, मी आज लोहा बैल बाजारच्या भाग एकला या ठिकाणी सुरुवात करत आहे. दादा त्याला उठवा की. कुठलची आहे दादा जोडी?
एक दहाची.
गाव गाव कोणतं?
गाव लाडका.
काय किंमत सांगायला?
एक दहा.
लाडका म्हणजे हे उमऱ्याच्या बाजूला आहे तो लाडका काय?
हो हो.
बरं, दाताला कशात?
सहा दादा.
सहा दात हात. काय किंमत? एक दहा म्हणल्या काय? बरं बरं, कामाची फुल गॅरंटी?
फुल गॅरंटी.
बर बर बर. माऱ्या बश्या बारा बट्टा घोऱ्या झोल्या सगळं तुमची गॅरंटी. बर बर, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देसाल?
हो सर.
हां दादा, मोबाईल नंबर सांगा. अशा अशा क्वालिटीचे समान उंचीचे लाल कंधार बैलजोडा आहे मित्रांनो. पहा, सहा सहा दात जनावरं सांगितले जातात. असे पाठीमागून समोरून जनावर समान उंचीचे आहेत मित्रांनो. पहा दादा, हा सिंगल कोणाचा आहे? दादा काय सांगायला याचे? तीस हजार सांगायला. दाताला हा आदत आहे.
आधा.
बर बर, चिमटीला आहे काय? कामाला धरलाय काय?
हो धरलं.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्तर सत्तावन्न तीस चाळीस झिरो तीन झिरो तीन.
सत्तर सत्तावन्न तीस चाळीस झिरो तीन. हे कोणाचे आहे दादा जोडी? बर बर बर, लाडक्याचेच हात तुमचे, एकाच गावचे आहेत दोन्ही जोड्या.
लाडका. ते
दादा याची काय किंमत सांगितली ढवळ्याची?
याचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगायला. कामाची सगळी गॅरंटी.
गॅरंटी. कशाला लावून देऊ दादा?
बर बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न एक्केचाळीस बेचाळीस सव्वीस सव्वीस.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न एकेचाळीस बेचाळीस सव्वीस. पूर्ण कामाला खात्रीशीर दे दिले जातील.
कामाला गॅरंटी. कशाला लावून देऊ आपण?
बर बर बर, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त होतील दादा. ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा हा सिंगल गोरा कोणाचा आहे? काय किंमत सांगायला? हा बत्तीस हजार सांगायला. हरण्या क्वालिटीमध्ये गोरा आहे मित्रांनो. पहा, किती महिन्याचा आहे? दोन वर्षाचा आहे. बरं, हे जांभळा जोड दादा, ह्याची काय किंमत सांगायला? एक लाख वीस हजार रुपये या ठिकाणी जांभळे टिके, दाताला सहा सहा सांगतात.
दादा खंदेमध्ये रुळेल दिसाले, छान थात की जनावर.
उभाट्या लावते उभाट्या.
पहा मित्रांनो, या ठिकाणी उमाट्या कामाची गॅरंटी देत आहेत. एक लाख वीस हजार म्हणला ना? कोण्या गावच्या आहेत? दापशेडचे आहेत. बरं बरं, आमची टेळकी दापशेड जवळच आहे की. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याण्णव सत्तर पंचावन्न झिरो सहा अठ्ठ्याहत्तर.
त्र्याण्णव सत्तर पंचावन्न झिरो सहा अठ्ठ्याहत्तर. पहा मित्रांनो, अशा क्वालिटीच्या ठिकाणी जांभळे टिक्के जनावर आहात, एकदम सारख्या उंचीचे टॉप क्वालिटीचे जनावर. कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही दापशेडकरांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधू शकता. छान छान जनावर ठेवलं दादा. हे कोणाचं आहे सिंगल? तुमचे होत दादा? कोण्या गावचे होत?
धावरी.
धावरीचे होत. जोडीच होय. काय किंमत सांगायला?
सत्तर सत्तर.
हा, सत्तर हजार रुपये सांगायला. बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव अठरा एकोणऐंशी चाळीस पंचवीस चाळीस पंचवीस
पंच्याण्णव अठरा एकोणऐंशी चाळीस पंचवीस. बरं बरं बरं, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त होतील की. हा बघा मामा, बघा तुम्ही दिसता आज संध्याकाळी. हे कोणाचा आहे? कोण्या गावचा आहे दादा? धावरीचा आहे. काय किंमत सांगायला? हा, पंचेचाळीस हजार एकाची किंमत सांगायला. दात दाताला कसं आहे? दोन दात आहे. चिमटीला आहे की? हा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी एकोणसाठ बावन्न अठरा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी एकोणसाठ बावन्न. पूर्ण गॅरंटी देता, मान हलवाले काय करणार गे. हे कोणाचे होत दादा? तुमचे आहेत मामा. कोण्या गावचे होत? धावरीचे होत. काय किंमत सांगायला?
सत्तर हजार.
सत्तर हजार. जुटलेत कामाचे पक्के, उभाट्या चालतात अवताला. समोर या की तुम्ही.
हो.
हा, धावरीचे आता पहा मित्रांनो, या ठिकाणी सारख्या क्वालिटीमध्ये घाटाळवानाचे जनावर हात मस्त आवडते, चारा कमी लागते आणि कामाची फुल गॅरंटी अशा क्वालिटी जनावरात मित्रांनो. कोणाला घ्यायचं असेल तर आपण दादा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव.
अठ्ठ्याण्णव बावीस अठ्ठेचाळीस बासष्ट. पहा मित्रांनो, या ठिकाणी दुसरी जोड आहे दादा तुमची.
आपली आपली आहे.
हे तुमच्या हात आहे. यायचे काय सांगितले दादा?
ऐंशी सांगितले.
ऐंशी हजार सांगाल्या, साठ सांगाल्या.
साठ सांगितले.
बरं बरं, ते मुलगा आहे काय?
मुलगा आहे.
त्याला काही लक्षात आलं नाही. बरं बरं, पहा मित्रांनो, या ठिकाणी जांभळे मोरे जनावर सारख्या उंचीच्या. दादा पोळ्यात सजिल्या सजिल्या उगा मस्त नंबर एक हौशी दिसाल्या.
घरचे आहेत.
घरचे आहेत. बरं बरं, गुंडे गिंडे सगळं राईट यायला. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी जास्त होतील ना?
होते होते होते.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शहाण्णव शहाऐंशी एक्क्याऐंशी.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शहाण्णव शहाऐंशी एक्क्याऐंशी. ठीक आहे, धन्यवाद. कामाची फुल गॅरंटी, माऱ्या बशा झुल्या बारा बट्टा सगळा तुमचा, पूर्ण खात्रीशीर चालते. दादा ही जोडी कोणाची आहे? बरं बरं, चॅनलला घ्यायला आपण यूट्यूब चॅनल बळीराजा.
घ्या घ्या.
बर दादा, दाताला कसे आहेत?
दाताला नंबर एक.
सहा सहा दाताला हात. कामाची फुल गॅरंटी. बैलगाडीला वगैरे चांगले चालतात. झगडनाथ की?
दगड उसाचा जातात बघा.
हा, उसाला तेच म्हणालो, आता सीझन आहे उसाचं. साडेतीन चार टन लोडिंग ओढण्याचे, टायर गाडीला चालण्याच्या मापाचे जनावर आता. बर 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 फुल गॅरंटी देतात. या ठिकाणी एक जांभळा आणि एक हरणा आहे, सारख्या मापाचे जनावर आहेत मित्रांनो. कोण्या गावचे दादा?
कारेगाव सूर्य.
कारेगाव हे आपलं जवळच लोह्याच्या. बरं दादा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
त्र्याहत्तर अठ्याहत्तर पंचावन्न बासष्ट झिरो चार झिरो चार.
त्र्याहत्तर अठ्याहत्तर पंचावन्न बासष्ट झिरो चार. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील, पूर्ण खात्रीने दिले जातील जनावर.
हो हो काय
चालते दादा, धन्यवाद. हे कोणाचं आहे दादा?
मला मनात बसले.
काय किंमत सांगायला? हा, तुमचा ठेवा या मोबाईलमध्ये, या इकडे जरा ठेवा की. सत्तर हजार सांगायला. कामाची पूर्ण खात्री.
हो, कामाची खात्री.
जुट खातं पहिलं जुटलेले. बर बर कोण्या गावचे आहेत?
बोले का?
गोलेगाव हे केरबा केंद्रात गाव. बरं बरं सरपंच. बर, पहा मित्रांनो, हे <clears throat> पूर्ण कामाच्या खात्रीचे जनावर या ठिकाणी गोलेगावचे आहेत. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहात्तर वीस पंचेचाळीस बेचाळीस चाळीस.
शहात्तर वीस पंचेचाळीस बेचाळीस चाळीस. ठीक आहे, धन्यवाद दादा. दादा, हे जोडी कुठली आहे? कुठली आहे जोडी?
पालमची.
पालमचे आले तुमचे, म्हणजे गंगाखेड तालुक्यातून. पालमही तालुकाच आहे वाटते.
पालम
गंगाखेड तालुका आहे, पालमही तालुका आहे. तुमचा जिल्हा परभणी. परभणी जिल्ह्यातली जोडी आली मित्रांनो या ठिकाणी लाल कंधारमध्ये, सारख्या क्वालिटीच्या आहेत. दादा, हे शिंगाला काय लावल्या? काव लावलंय काय?
पाव लावलं पाव.
बरं बरं शिंग केल्यामुळं काव लावल्या, काळजी घेतल्या, वार्निश केमिकल लावल्या नाही ते. कशा दादा दाताला?
दाताला आले.
दाताला आलेत. कामाची फुल गॅरंटी. हां, काय किंमत सांगितली?
एकदा.
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगत आहेत. सारख्या क्वालिटी जनावर आहेत मित्रांनो. पाहायचं कोणाला घ्यायचं असेल तर पालमकराच्या मोबाईल नंबर या ठिकाणी दिला जाईल, त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता. दादा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर
असे नव्याण्णव पंच्याहत्तर हा बत्तीस बारा.
बत्तीस बारा पासष्ट पासष्ट.
हा सिंगल कोणाचा आहे दादा?
बांधता येतात.
बांधू द्या हो, बांधू द्या.
नाही, दोन ते बांधणार.
बरं बरं दादा, हे कुठला आहे? कौडगावचा सिंगल. दाताला कसा आहे? चार दात आहे. कामाची फुल गॅरंटी. काय करणार, गरीब आहे, शांत आहे. पहा मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचा दोन दात गोरा या ठिकाणी बाजारला आलेला आहे. मग सजून बिजून आल्या मामा, हौशी दिसायला. कोण्या गावचा आहे? कौडगाव म्हणल्या काय? बर बर काय सांगली एकाची किंमत?
पंचावन्न.
पंचावन्न हजार सांगायला. तुमचा मोबाईल नंबर सांगा. कौडगावकर जवळ आहे असं चॅनल टाका बैल जोड्या. हा, चौऱ्याहत्तर दहा बहात्तर पस्तीस त्र्याऐंशी.
चौऱ्याहत्तर दहा बहात्तर पस्तीस त्र्याऐंशी.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील ना, जमून देसाल ना? ठीक आहे, ठीक आहे.
अशा टॉप क्वालिटी जनावर या ठिकाणी आले आहेत. मामा, ही जोडी कुठली आहे?
हे जोडी चिचोली.
चिंचोली कुठे येते?
तोडगाव.
कौडगाव पशीच येते. बर बर बर. का बाजूला नेल्या?
तिथं.
पलीकडून बांधता. पहा मित्रांनो, चलण्याची ढब वगैरे कशी आहे जनावराची, एकदम पाया गेला, चांगले दिसू लागलेत. या ठिकाणी या ह्या बैलाचा जोड हा असा आहे, गोल शिंगामध्ये एकदम तांबडे. हे मोरा कोणाचा आहे दादा? बर, तुमचा आहे मोरा? बर बर. तुमची गाय होय काय? बर बर. दादा, किती वेताची आहे? चौथ्या नाही. आता गाभण आहे की वेली? किती दिवस राहिलेत? पहा मित्रांनो, या ठिकाणी गावरान गाय किती आहे? चौथ्या वेताची मिळाल्या काय? दहा दिवस शिल्लक हात. जर कोणाला घ्यायचा असेल. दादा, कोण्या गावची आहे? गुंज कुठे येते?
पालक तालुका.
बर, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस त्र्याहत्तर बेचाळीस एकोणतीस.
नव्याण्णव बावीस त्र्याहत्तर बेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील ना दादा?
हो, होते.
चालते चालते, ठीक आहे. गावरान गाय मस्त क्वालिटीची आहे मित्रांनो. जर कोणाला घ्यायचे असेल तर आय, गुंजच्या अं, शेतकऱ्याला तुम्ही कॉल करू शकता. ही गाय कोणाची आहे दादा? हरणी. हो दादा, गाय कोणाची आहे? गावरान गाय हिच्या चॅनलला टाकायची आहे इकडे. काय किंमत सांगायला? हो हो, तीच. काय किंमत सांगायला?
किंमत सांगली दादा सत्तावीस हजार.
सत्तावीस हजार रुपये. किती दिवस राहिले ती यायचे?
महिनाभर राहिला.
एक महिना राहिले. किती वेताचे आहे?
ही दुसऱ्या नाही.
बर बर. वासराला सोडून दूध काढू देते ना? बर बर. कोणी पिळा. पहा, चंद्री टिक्की गाय आहे, कपा अं, हरण्या कलरमध्ये एकदम छोट्या रशीद गाय आहे. सत्तावीस हजार रुपये किंमत सांगायला. कोणतं गाव म्हणल्या?
दोनशे.
सोनखेडचे होय, टेळकीजवळ. आम्ही टेळकीचे, तुम्ही सोनखेडचे. काय आणणार तुमचं?
मोरे.
मोरे. आम्ही मोरेच. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव बावीस एकोणपन्नास अडुसष्ट अठ्ठावीस.
नव्याण्णव बावीस एकोणपन्नास अडुसष्ट अठ्ठावीस. हे मोरे कोणाचे आहेत दादा?
आपले
दादा, याची काय किंमत सांगितली?
चांगले ब्याऐंशी दादा.
हा, ब्याऐंशी हजार रुपये किंमत सांगितली.
ब्याऐंशी.
कधी सुटलेत?
हे दोन वर्ष झाले.
बरं बरं. कामाची पूर्ण गॅरंटी. पहा मित्र, तांबड्या बाळ्या तांबड्या बांड्या कलरमध्ये मोरे जनावर या ठिकाणी आलेले आहेत. ब्याऐंशी हजार रुपये किंमत सांगायले. सोनखेडकरांचे बैल आहेत हे. दादा, तुमचा तोच मोबाईल नंबर कंटिन्यू करायचा या जनावर.
बावीस नव्याण्णव बावीस एकोणपन्नास अडुसष्ट अठ्ठावीस.
हा. एकोणपन्नास अडुसष्ट अठ्ठावीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देसाल. पहा, सारख्या छाप्यामध्ये एकाच कलरमध्ये जनावर आहेत मित्रांनो या ठिकाणी. दादा, हा गोरा कोणाचा आहे?
आपला साहेब.
तुमचा आहे. काय किंमत सांगायला?
याचे तीस हजार सांगितले.
तीस हजार सांगायला. जवळ आहे. कोण्या गावचा आहे?
सोनखेड.
सोनखेडचाच होय काय? बरोबर. धरलाय काय कामाला?
हो.
हा.
गाडीला वकराला धरलेला.
बरं. दाताला वगैरे आलं नाही का अजून?
त्याला दोन दात आहे.
दोन दात आहे, चिमटायचा राहिलाय फक्त.
हां.
बरं बरं. चॅनलच्या माध्यमातून आलं तर कमी जास्त होतील ना?
होते होते.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव सातशे पंच्याण्णव.
नव्याण्णव सातशे नव्याण्णव सात डबल झिरो पंच्याण्णव हा त्रेपन्न नऊ.
हां, त्रेपन्न नऊ.
अशा क्वालिटीमध्ये या ठिकाणी सिंगल गोरा आहे मित्रांनो. कोणाला घ्यायचा असेल तर ह्या नंबरवर कॉल करू शकता.